दिवाण-ए-आमीर-कोही या नावाचे स्वतंत्र खाते कोणी स्थापन केले? बघा, पदव्यांवर प्रश्न येत आहेत, खात्यांवर प्रश्न येत आहेत, मुघल सम्राटांवर आणि थोडेसे त्यांच्याशी रिलेटेड इतर सम्राटांवर प्रश्न येत आहेत. अल्लाउद्दीन खिलजी, मुहम्मद बिन तुघलक, बलबन, फिरोजशाह तुगलक. कोण आहे दिवाण-ए-आमीर-कोही स्थापन करणारा? हा त्याचा फोटो आहे, हा तो आहे, त्याला मुहम्मद बिन तुघलक असं आपण म्हणतोय. उत्तर दिलंय या ठिकाणी एमपीएससीने. एमपीएससी दोन हजार पंचवीस पूर्व परीक्षेला आला हा प्रश्न तुमच्या समोर आहे. दिवाण-ए-आमीर-कोही हे खातं कशासाठी होतं? उद्या हा प्रश्न आला तर शेतीच्या विकासासाठी आणि महसूल वाढवण्यासाठी हे खातं होतं. शेती संदर्भातलं हे खातं आहे. दुसरं मुख्य उद्देश काय आहे का, तर पडीक जमीन लागवडीखाली आणायची आणि चांगल्या जातीचं बियाणं आणि साधनं पुरवून शेतीला प्रोत्साहन द्यायचं त्या काळामध्ये. ओके, त्यासाठी होतं. हा विभाग स्थापन करणारा शासक होता मुहम्मद बिन तुघलक. ओके, आणि तो दिल्ली सल्तनतच्या तुगलक वंशातील एक महत्वाचा सुलतान होता. हा तुगलक वंश, हे मुघल नाहीये, हा तुगलक वंश आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यामधला तो एक महत्वाचा सुलतान आहे आणि त्याचे बरेच कारनामे आपल्याला माहीत असतात. मग अलाउद्दीन खिलजी कोण, जो ऑप्शन मध्ये दिला, त्याने काय केलंय, बाजारावरील कठोर नियंत्रण धोरणं त्याचे प्रसिद्ध आहेत. दिवाने रियासत बाजार नियंत्रण विभाग जो आहे तो त्याने सुरू केला होता अलाउद्दीन खिलजीने. दुसरं बलबन हा रक्त आणि लोह, ब्लड अँड आयरन धोरणासाठी प्रसिद्ध होता. गुप्तचर विभाग जे आहे ज्याला बरीद असं म्हटलं जातं बघा, त्याचं पुनर्गठन याने केलं. आणि पुढे फिरोज शाह तुगलक हा मोहम्मद बिन तुगलकचा चुलत भाऊ होता, उत्तराधिकारी होता. याने सुद्धा कालवे आणि दिवाण एक खैरात दान विभागासारखे समाज उपयोगी विभाग याने स्थापन केले होते. हे का बघतोय आपण? ऑप्शन बघायचे, ऑप्शनचा अभ्यास करायचा. उद्याचे प्रश्न या ऑप्शनवर असू शकतात. आणि तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही लाईक करणार आहात, शेअर करणार आहात आणि चॅनलला सबस्क्राईब करणार आहात.